सांगतो त्या घेऊन जा करून हँडिकॅपची गाडी.
अरे
काय रे, काम जोरात काढलंय.
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज अ, सहा जून आहे, संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि खारोडी गोकुळ टाउनशिप नाक्याच्या समोर इकडे मी आहे उपस्थित. महानगरपालिकेकडनं हा जे सी बी इकडे आपण बघतोय, कारवाई सगळी सुरू आहे. फेरीवाल्यांवर जे फूड स्टॉल रस्त्यावर लागतात त्या त्या पूर्णपणे स्क्रॅप करण्याची कारवाई सुरू आहे. म्हणजे अ, जे फूड स्टॉल इकडे लागतात मग आणि लोक बघ बघणाऱ्यांची गर्दी किती झाली आहे बघा. मोमोज, त्याच्यानंतर रस्त्यावरचं जे चिकन कबाब, बाकीच्या सगळ्या गाड्या इकडे, आईस्क्रीम, त्यानंतर पाणीपुरी, भेलपुरी या सगळ्या गाड्या इकडे लागतात रस्त्यावरती आणि त्या गाड्यांमुळे ट्रॅफिक जाम होतो, सोसायट्यांच्या तक्रारी आहेत, अस्वच्छता होते. त्यामुळे ज्या गाड्या दिसतील त्यांच्यावर फक्त ग- दंडा म्हणजे गाडी उचलण्याची कारवाई नाही, तर ती स्क्रॅप करण्याची कारवाई. तर स्क्रॅप करण्याची कारवाई अ, करण्यात अ, ग- अ, करण्याचं अ, सहाय्यक आयुक्तांकडे किंवा प्रभाग समितीकडनं सांगण्यात आलेलं आहे. एम एस एफचे जवान आहेत, महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि त्यांच्याकडनं ही कारवाई इकडे करण्यात येत आहे. आता दोन फूड स्टॉलवर कारवाई झालेली आहे, बाकीचे लोक कारवाई होणार म्हणून ऑलरेडी निघून गेलेले आहेत. आणि जे सी बी इकडे अ, जो महानगरपालिकेचा आहे तो प्रभात सिंग यांनी म्हटलं की ग्लोबल सिटी भागात पण अशा फूड स्टॉल आणि खूप लागले, लोकांच्या तक्रारी आहेत. पण आपलं असे कायम म्हणणं राहिले की कोणाला बेरोजगार करू नये, लोक त्याच्या माध्यमातून रोजगार अ, मिळवतात. तर कोणावरही ॲक्च्युली अमित भागवत विरार पूर्वेला राहतात, त्यांनी म्हटलं की बाजार वॉर्ड विरार पूर्वेला अशी कारवाई व्हायला पाहिजे. नक्कीच तुमचं जे म्हणणं आहे ते मी महानगरपालिकेपर्यंत पोहोचवेल. आणि बघा, ही बुलडोजर इकडे महानगरपालिकेचा सुरू असताना तिकडे एक हातगाडी अ, हटवतायत. ट्रेकिंग टेक मराठीने म्हणजे नालासोपारा लिंक रोडवर पण खाऊगुली झाली आहे, म्हाडा रोडवर झालंय. आणि जर आपण बघितलं तर हा बुलडोजर इकडे महानगरपालिकेचा आता इकडे अ, इथे टर्न घेतो आहे.
मला एक बोलायचं.
बोल ना, बोल ना, थोडं मोठ्याने बोल.
स्कायवॉक जो बांधला गेलेला आहे विरार स्टेशन पर्यंत, त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही, कारण तिथे प्रचंड ट्रॅफिक असतं.
हम्म.
पण इथे हातावर पोट असणाऱ्या माणसांच्या जे गाड्या उडवल्या जात आहे, आता भाजीवाल्याचा पूर्ण माल तिकडे जमीनदोस्त झाला, तो भाजीवाला तिथे रडतोय, याला काय, याला पर्याय काय? स्कायवॉक नुसताच आहे तिथे, प्रचंड ट्रॅफिक आहे तिथे, त्या स्कायवॉकवर काय कारवाई काय?
स्कायवॉक काढायला पाहिजे, बरोबर आहे.
धन्यवाद.
तुषार भसे म्हणून आहेत आपले, News11 Maharashtra regular बघतात. आणि पौरोहित्य करतात. त्यांचं म्हणणं असं आहे की स्कायवॉक जो बिनकामाचा झालेला आहे दोन हजार दहा पासून तो विरार वेस्टला स्कायवॉक आहे, ईस्टला पण काय कामाचा नाही आहे, तो स्कायवॉक का काढत नाही आहेत? कुठे गेले हे लोक? जेसीबी कुठे गेला?
हो मोरे साहेब, माझी गाडी बाहेर आतमध्ये होती सोसायटी, तिथे घेऊन आले, बाहेर तोडली तिथे.
हा तिथे
आणि ती एच पी गॅसच्या तिथे घेऊन गेलेलो आणि तिथून माझी गाडी रोडवर आणि तोडली नाही.
स्क्रॅप केली पूर्ण.
हा, वडापाव.
कसली गाडी होती? वडापावची गाडी होती. ठीक आहे,
आणि चार दिवसापूर्वी मला ती माणसं बोलली की वरती लावू शकता तुम्ही, तिकडे तुमची त्या हे ना अनलिगल बिल्डिंगच्या तिकडे होती, तिथे बोलले लावू शकता.
होलिंग शक्ती बिल्डिंग.
हा, वनशक्ती तिथे. आणि नंतर मी आता आलो, माझ्या डोळ्यासमोर ते खेचून खेचून गाडी आणि तोडली नाही माझी गाडी.
ठीक आहे, मी बोलतो.
हा,
आणि परत रात्री आठच्या नंतर लावतात त्याचं काय? रात्री आठ ते बारा
माझी वरती गाडी होती, त्या वरची गाडी खाली घेऊन आलो.
वडापावची ना ते त्यासाठी आता आम्ही बोललो करणार तर कारवाई सर्व एक समान करा.
हा, ते बोलले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या
मला सांगा का
हा
या स्कायवॉक स्कायवॉक आहे ना तिकडे तिकडे टोटली
हा, खाली तिथे किती धंदे आहेत? हा
हा चावी घेऊन ये, चावी वडापावच्या इथे काय नको नको येऊ नको.
स्कायवॉकच्या वरती लोकांना जाण्या येण्यासाठी एवढं लज्जास्पद आहे का तिकडे अश्लील धंदे चालतात.
वा- हा वडापावची चावी घेऊन ये, वडापावची वडापावच्या इथेच आहे.
त्याच्यानंतर तिकडे महापालिकेने बांधलेल्या स्कायवॉकच्या खाली खांबाच्या आड उभे राहून धंदे करणार, त्याच्यानंतर रोडवर उभे राहायला लोकांना जागा नाही.
हॅलो, हा, अरे बोल.
मग तुमचा वन वे करून काय उपयोग झाला?
अरे इथं मुलाखत हा.
काय फायदा आहे त्याचा वन वे करून?
बरं, कारवाई सगळ्यांवर व्हायला पाहिजे, नाहीतर
कारवाई ही कडक व्हायला पाहिजे. झाली तर पूर्ण नुसते
थांब, फोन करतो जरा
थांब
एकाने अर्ज केला म्हणून
इथे.
जरा, इथं न्यूजवाले आले.
बाजूवाल्यावर कारवाई करायची, बाजूवाल्याने अर्ज केला तिसऱ्यावर कारवाई करायची, त्यापेक्षा एका अर्जामध्ये सर्वांवर कारवाई करा ना. कोणाला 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 घाबरायचं आहे?
आणि मला आ- आठ दिवसापूर्वी की बोलले तुम्ही वरती गाडी लावू शकता साहेब, त्यामुळे वरती लावली आणि माझी गाडी बंद, मी तिथे उभा असताना माझी गाडी खेचून आणून बाहेर तोडली नाही.
हा, त्यांनी सांगितलं ना बाहेर आणून तोडली काय?
स्वतः सांगितलं. हा, ही गाडी एस पी घेते.
हे लाईव्ह आहे, लाईव्ह. त्याला म्हणजे यांचं म्हणणं बरोबर आहे की केली तर कारवाई शंभर टक्के सगळ्यांवर करायला पाहिजे, अन्यथा कारवाई करू नका. आणि
आता तिथं हे काउंटर आहे तो करायचं तोडत, मग तिथे पण आहे, त्या साईडला जे लाईन मध्ये गाड्या आहेत त्या पण तोडल्या पाहिजे ना आमच्या ऑपोजिट साईडला.
हो हो बरोबर आहे, ठीक आहे, मी सांगतो त्यांना. आणि महानगरपालिकेच्या लोकांवरती लोक म्हणतात की कारवाई पूर्ण सगळ्यांवर व्हायला पाहिजे, अन्यथा पक्षपाती कारवाई व्हायला नको, कारण बऱ्याच बऱ्याच लोकांचा याच्यावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो, घराचं त्या लोकांचं सगळं चालतंय. आणि काही दिवसांपूर्वी इकडे वृक्ष नक्षत्र उद्यान जे बायपास रोडला आहे त्या ठिकाणी सुद्धा अशीच कारवाई करण्यात आली होती. आणि आता हा जो आपला सगळा गोकुळ टाउनशिप पासूनचा भाग आहे इकडे, आणि माझ्या माहितीप्रमाणे आदेश असे सहाय्यक आयुक्तांना देण्यात आले होते की गाड्या स्क्रॅप करा. मुंबईत आपण अशी कारवाई बघितलेली आहे, मुंबईमध्येही अशी आपण कारवाई बघितलेली. त्याच्यानंतर मनीष सामंत यांनी म्हटलेलं आहे की अ, जे अ, तीस ते चाळीस रुपये फेरीवाल्यांकडून ह्या लोकांकडून घेतले जातात आणि अ, म्हणजे महानगरपालिका ही दिखाऊ कारवाई करते, त्यांचं म्हणणं आहे. मनीष सामंत यांनी सांगितलेले की स्कायवॉक सुद्धा विनाकारण बनवलेला आहे, गरज नव्हती. त्यांचं म्हणणं पण- आलो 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 मी आलो. आता अ, क- शंभर टक्के सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं हे ज्यांच्या गाड्या तोडलेल्या आहेत त्यांचं म्हणणं असं की अ, त्यांच्या गाड्या तोडल्या मग बाकीच्या गा गाड्या का ठेवलेल्या आहेत? पण माझं तर म्हणणं स- असं आहे की लोकांना एक अ, फेरीवाला झोन किंवा एक फूड स्टॉल लेन किंवा एक झोन निर्माण करून दिला पाहिजे. त्या लोकांना कुठलाही अ, लो कारण रस्त्यावरचं स्ट्रीट फूड खाणारे पण लोक आहेत, स्ट्रीट फूड खा स्ट्रीट फूड लोक पसंत करतात, पण याच्यामध्ये एक शिस्त पाहिजे. अ, कुठेही रस्त्यावरती गाड्या लागतायत वगैरे असं व्हायला नको. तर अ, काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आदेश दिले होते की अ, ज्या गाड्या त- सूचना देऊन पण ला लावल्या जातात त्यांच्या गाड्या स्क्रॅप केल्या पा- करा आणि कठोर कारवाई करा. तर अस- त्याच्यानुसार ही कारवाई सुरू आहे. आता एकूण कुठल्या कुठल्या अ, कित क- कुठल्या कुठल्या गाड्या किती तोडल्या, अ, किती याच्यावर कारवाई केली त्याची माहिती आपल्याला मिळाल्यानंतर आपण अ, ओके ओके ठीक आहे.
दादा, इथे गाडी साईडला लावली.
आपण अ, परत ह्याच्यावर लाईव्ह करूया. पण बऱ्याच ठिकाणी याला राजकीय आशीर्वाद सुद्धा आहे. भूषण पाध्याने म्हटलं, भाऊ अर्धा रस्ता तर फेरीवाल्याने व्यापलाय, नालासोपारा ईस्टला एकदा संध्याकाळी पाहाल तर चालायला पण जागा नसते. आलो आलो आलो. काय काय झालं सांगा? लाईव्ह लाईव्ह चालू आहे, बोला ना.
काय करायचं आम्ही? असं कसं करायचं? बायकांनी कसं कमवायचं?
काय झालं?
हो, आमची गाडी तोडून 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 मोडून गेले.
बायकांनी काय करायचं? धंदे करायचे काय? तरी कष्ट केलेली मी चालत नाही तुम्हाला.
सांगायला पाहिजे मला, सांगायला पाहिजे आम्ही गाड्या तोडतो किंवा काय ते.
गाडीच्या रोडवरती उभं राहायला पाहिजे.
नाही पण काय आ, तुमची कसली गाडी होती?
अंडा पावची.
अंडा गावची गाडी होती माझी, पूर्ण चुरा चुरा करून टाकलाय.
बरं अरे उनके
कसं
हा
हस्बैंड ने दो बच्चे.
हजबंड मी नाही तर दोन मुली कशा कम, दोन मुलीला घेऊन राहते ती बाई.
पन्नास साठ हजार रुपये खर्च केलेली आम्ही.
बरं ठीक आहे, मी बोलतो आता. ठीक आहे, यांचा मग अंडा पाव
आम्हाला भरपाई देणार की नाही? गाड्या तोडल्या तिथे काय करणार?
बरोबर आहे.
आम्हाला काहीतरी भरपाई करू का? आम्ही दुसऱ्या गाड्या द्या आम्हाला, उद्या गाड्या त्या गाड्या द्या आम्हाला.
ठीक आहे, लाईव्ह चल रहा मैं आता हूँ. ठीक आहे, बोलतो मी.
तर या तिकडे माझी गाडी बघा या.
आलो आलो आलो. त्यांचं म्हणणं आहे त्यांच्या गाड्या होत्या पूर्णपणे स्क्रॅप करून टाकल्यात. तर ॲक्च्युली ही कठोर का- कारवाई आहे की वारंवार सूचना देऊन सुद्धा त्या गाड्या हटवल्या जात नाहीत, रस्त्यावरती गाड्या लावल्या जातात, त्यामुळे ही कारवाई महानगरपालिकेकडनं करण्यात येत आहे. पण मी मगाशी अर्धवट बोललो की याच्यामध्ये पॉलिटिकल आशीर्वाद पण आहे. अमुक पक्षाच्या एवढ्या गाड्या, तमुक पक्षाच्या तेवढ्या गाड्या, पक्षाच्या नाही पण पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, आणि त्याच्यात सुद्धा की अ, त्या पक्षाच्या दहा गाड्या आहेत, आमच्या चार गाड्या आहेत, अशा पद्धतीने पण माझ्याकडे माहिती आली होती. आणि मग त्याच्यामुळे अ, अ, ही एक अंडा बुर्जी पावची गाडी बघा कशी तोडलेली आहे. तर मग त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर बघूया महानगरपालिकेचे लोक स्टेशनला कुठे कारवाई करतात. आपण परत लाईव्ह याच्यावर माहिती देऊया. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.